आणि म्हणून बघा मित्रांनो, स्तवन आणि गान झालेलं आहे. आता खऱ्या अर्थानं शक्ती तुऱ्याची रंगांतर मजा म्हणतात ती गवळणीपासून. तुम्हाला झोपा आल्यात काय हो? झोपले हो? झोपले हो काय हो? थंडी वाजते? बुवांची उडवतो, तुम्हाला वाजते काय सांगा? हा, गलपाटू नका तुम्ही. तुम्ही गलपाटलं की बुवा गलपाटला, हा लिहून ठेवा आज. आणि म्हणून या ठिकाणी गवळण गातोय. बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या या कोकणच्या लोककलेला साजेसा असा कार्यक्रम या ठिकाणी बुवा आज ठेवून जाणार आहे. आणि म्हणून मुंबई रंगमंचावरती राजेश निकमची प्रत्येक गवळण मित्रांनो तुम्ही अजरामर केली आणि त्याच अनुषंगानं आज देखील या ठिकाणी गराटे बुवाना गोड प्रेमाचा विषय बुवा तुमच्यासाठी घेऊन आलोय. राधा या गवळणीतून तुम्हाला एक प्रश्न विचारते आणि त्याचं उत्तर बुवा तुम्हाला तुमच्या बारीमध्ये येऊन द्यायचं आहे. आणि म्हणून विषय माझ्या गवळणीचा कसा आहे लक्ष असावं. आ आ की स्वप्न सुंदरी मी तुझ्या प्रीतीची राणी. कान्हा, अरे ही स्वप्न सुंदरी मी आहे तुझ्या प्रीतीची राणी. मग जगा वेगळी आहे कान्हा, अरे तुझी न माझी प्रेम कहाणी. मग तुझ्याच साठी कान्हा, अरे तुझ्याच साठी कान्हा ही राधा आहे दिवाणी. आणि म्हणून खाया देते कान्हा तुला, अरे मी माझ्या माठातल दही दूध लोणी. आणि म्हणून बघा कान्हा, ए सावल्या, तर कुठल्या अंगाला आहे हो? डाव्या बाजूला उजव्या बाजूला? सावल्या आहे कुठं? म्हणून म्हणते बुवा बघा, अरे तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं एक तेरे सिवा कोई और, मुझे भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. म्हणून म्हणतोय बुवा, येऊन घ्या, तुमच्या हातात पण घ्या पेन आणि सोबत घरडवून पण घ्या. म्हणून म्हणतोय या ठिकाणी मित्रांनो, माझा भाऊ मला कीबोर्डला साथ देतो, सूरज एरंडे देखील अशा कार्यक्रमाला उपस्थित आहे, मानाचा मुजरा करतो. म्हणून म्हणायचे बुवा, मी राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला. बुवा बघा, कानाची भोका उघडी ठेवा आणि ऐका मी काय म्हणतोय की राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला, मग तुझ्या वाचून करवेना, अरे हे सांगू मी कुणाला, मग तू येऊन सांग अरे आज या क्षणाला, ही प्रीत आपुली तू सांग या जनाला. कान्हा, अरे युगान युग आज उलटून गेली, भले मी लग्न त्या अनयाशी केलं, पण आज तुझ्या नावासमोर अजरामर कायम नाव माझं राहिलं. मग तू मला का फसवलंस तुझं आणि माझं नातं ते गोकुळातलं काय आहे ते आज तू या कलियुगात येऊन सांग. आज बुवा माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या गवळणीतून, आणि तुम्ही नावाजलेले मोठे बुवा आहात ना, बुवा मोठेच आहे कारण त्यांचा सगळाच मोठा आहे, आहे ना? कारण शक्तितुर्यातला त्यांचा मोठा म्हणजे त्यांचा अनुभव मोठा आहे आणि बुवा पण थोडा जरा मोठाच आहे. असू द्या, म्हणून म्हणायचंय बुवा बघा, राधेने तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की ही प्रीत तुझ्या आणि माझी काय आहे कान्हा, या समाजात येऊन तू आज सांग. म्हणून म्हणायचंय वन टू थ्री फोर. आहा, राधा सुन अनयाची मी भुलले तुझ्या गुणाला, तुझ्या वाचून करवेना, हे सांगू मी कुणाला, तू येऊन सांग आज या जनाला, ही प्रीत आपुली सांग या जनाला.
येऊन सांग आज या जनाला, प्रीत आपुली सांग या जनाला.
ओ राधा असून अनयाची भुलले मी तुझ्या गुणाला, तुझ्या वाचून करवेना हे सांगू मी कुणाला. तू येऊन
आज या जनाला प्रीत आपुली सांग या जनाला.
ये. हे जन्मो जन्मीचे हे नाते आहे श्रीहरी,
जन्मोजन्मीचे हे नाते आहे श्रीहरी,
हे बनून बसला तू या राधेच्या अंतरी.
म्हणून बसला तू या राधेच्या अंतरी.
अरे या जीवनी तू रंग भरला माझ्या, हरपून जाते कान्हा आठवणीने तुझ्या, आठवणीने तुझ्या. वास होतो मला तुझा या क्षणोक्षणाला, किती समजावू मी कान्हा माझ्या वेड्या मनाला. तू येऊन सांग आज या जनाला ही प्रीत आपुली, सांग या जनाला.
आज येऊन सांग आज या जनाला प्रीत आपुली सांग या जनाला. हो
हे नटखट आहे तुझ्या या अनंत लीला,
आहे तुझ्या या आनंदलीला,
ओ या राधेला कान्हा तू आधार दिला.
या राधेला काना तू आधार दिला.
अरे मोहून गेले मी रे हे सांगू कसे, रूप तुझे हे माझ्या काना स्वप्नात दिसे, या स्वप्नात दिसे. खरा रंग तू भरशील ना राजेशाच्या जीवनाला, खरा रंग तू भरशील ना राजेशाच्या जीवनाला. तू येऊन सांग आज या जनाला प्रीत आपली, सांग या जनाला.
येऊन सांग आज या जनाला प्रीत आपुली सांग या जनाला.
ओ राधा असून याची मी भुलले तुझ्या गुणाला, तुझ्या वाचून करवेना हे सांगू मी कुणाला. तू
येऊन सांग आज या जनाला प्रीत आपुली सांग या जनाला.
ये.
आज या जनाला प्रीत आपुली सांग या जनाला.
अरे तू येऊन सांग मग आज या जनाला.